गेल्या काही दिवसांपासून झालेल्या दमदार पावसामुळं जयसिंगराव तलावातील पाणी पातळी झपाट्यानं वाढतीये. आज अखेर तलावाच्या पाण्यानं धरणाच्या पातळीवरून वाहत ओव्हरफ्लो होण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळं कागलकरांच्या चेहऱ्यावर आनंद झळकलाय. मागील अनेक वर्षांपासून कागल शहर आणि परिसराची पाण्याची गरज जयसिंगराव तलाव पूर्ण करतोय. यंदा पावसाची उघडझाप होती, त्यामुळं थोड्या उशिरानं तलाव भरलाय. गेल्या दोन तीन दिवसांपासून पडणाऱ्या मुसळधार पावसामुळं तलावाच्या पाणी पातळीत लक्षणीय वाढ झाली आहे. अखेर आज सकाळी तलाव पूर्ण भरून त्याचं पाणी सांडव्यावरून वाहू लागलंय. तलाव भरल्याची बातमी वाऱ्यासारखी पसरताच स्थानिक नागरिकांनी मोठ्या संख्येनं तलाव पाहण्यासाठी गर्दी केली होती. अनेक तरुणांनी याचे व्हिडिओ आणि फोटो सोशल मीडियावर शेअर केल्यामुळं हा क्षण व्हायरल झालाय. तलावाचं सौंदर्य आणि भरलेलं पाणी पाहून नागरिकांच्या चेहऱ्यावर आनंद स्पष्ट दिसत होता. जयसिंगराव तलाव ओव्हरफ्लो झाल्यामुळं केवळ पिण्याच्या पाण्याचाच प्रश्न सुटला नाही, तर परिसरातील शेतीसाठी पाण्याचा साठा उपलब्ध झालाय. त्यामुळं शेतकरी वर्गातही उत्साहाचं वातावरण आहे. स्थानिक प्रशासनानंही तलाव भरल्याबद्दल समाधान व्यक्त केलंय.